दर्यापूर तालुक्यातील विश्वासाचं प्रतीक म्हणजे नितीन हिरुळकर ज्वेलर्स. तालुक्यातील प्रत्येकाशी विश्वासाचं नातं, सोने चांदी आभूषणाचं एकमेव भव्य शोरूम म्हणजे नितीन हिरुळकर ज्वेलर्स. आमचा पत्ता Nitin Hirulkar jewellers, S T bus stand आगारासमोर, अमरावती T point, Daryapur.
Hello
hello. हां.
हॅलो
हां, बोला सर.
साहेब, तुम्हाला ब्लॅकमेल कधी केलं एवढं सांगा.
एक मिनिट ना, एक मिनिट.
हा, तुम्हाला ब्लॅकमेल कधी केलं एवढं सांगा मला.
हां, बोला. ते ब्लॅकमेल आता तुम्ही जाहिरात नाही दिली तर तुम्ही टाकता ना असं, त्याच्यामुळे ते ब्लॅकमेलच म्हटलं ते.
नाही नाही, ब्लॅकमेल सांगा मला कधी केलं तुम्हाला. एवढ्या रुपयाची बातमी सांगितली मी तुम्हाला, नाही तर बातमी टाकतो असं कधी म्हटलं सांगा.
नाही, ते म्हटलं नाही तुम्ही असं, पण तुम्ही असं तर असं तर करत आहे ना की जाहिरात नाही दिली तर मग असं करत आहे ना तुम्ही.
नाही नाही, म्हटलं नाही. तुम्ही सतरा जणांना फोन केला, सतरा जणांना मला ब्लॅकमेलिंग सांगितलं, ब्लॅकमेल करत आहे म्हणून. हं?
जाहिरात नाही दिली तर असं सूट नाही घ्यायला पाहिजे ना मग तुम्ही कंटिन्यू बा मी तेच करणार असं.
जाहिराती तुम्हाला मागितली नाही मी. तुम्ही जाहिरात मला त्या दिवशी सांगितली, मी जाहिरात मागितली, तुम्ही नाही म्हटले. माझं काम म्हणतो मागणं, तुमचं काम होतं हो किंवा नाही याचं उत्तर देणं.
हम्म.
तुमच्यावर घ्या नाही. आणि माझा झालाय बातमीचा प्रश्न आहे, तुमच्या कार्यावर मी टाकली बातमी साहेब, याचं तुम्ही ध्यान ठेवा.
नाही नाही, हे कसं असते माहिती आहे काय, काही गोष्टी ज्या पत्रकार लोकांचं कसं राहते काही लोकांचं.
आणि माझ्यावर ब्लॅकमेलिंगचा तुम्ही आरोप केला, सतरा जणांचे फोन आले,
हम्म.
सतरा जणांचे फोन आले. आता मला जे काही करायचं आहे मी करतो, तुम्हाला जे काही करायचं आहे तुम्ही करा.
हम्म हम्म
पण तुम्ही मला ब्लॅकमेलर बनवलं ना,
हम्म. हम्म.
तुम्ही तुमच्या मतानं करा, मी माझ्या मतानं करतो. ठीक आहे. ब्लॅकमेल बनवलं, ब्लॅकमेलर बनवलं तुम्ही मला.
हम्म.
सतरा जणांच्या ठिकाणाहून मला सतरा जणांचे फोन आले, ब्लॅकमेलर म्हणून ब्लॅकमेल करत आहे म्हणून. तुम्हाला लाखो रुपये मागितले मी.
हम्म. हम्म.
हा, त्याच्यामुळे मी ब्लॅकमेल झालो आहे. खूप जणांचे फोन आले.
हम्म.
हा, आता तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो. आता कुठे पोलीस स्टेशनला केस करता, अजून काही करता करता बिनधास्त तुम्ही चौकशीला कुठेही काय करू शकता, सर्व जणांना सांगू शकता की ब्लॅकमेल.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म. ठीक आहे साहेब.
आता कसं आहे तुम्ही,
हे जनतेसमोर मी दादा आवाहन करणार आहे आजच, आत्ताच. हे रेकॉर्डिंग झाली माझी सर्व.
नाही, हे पहा तुमचं कसं आहे, तुम्ही जे,
मी काही नाही तुम्हाला कॉल केला, मी माणुसकी या नात्याने, मी पत्रकार आहे.
नाही नाही, तुम्ही पत्रकार आहे, पण तुम्ही कसं करता, तुम्ही जाहिरात मागून नाही दिली तर लगेच तुम्ही न्यूज टाकता, हे कसं चुकीचं नाही वाटत का तुम्हाला?
आजपर्यंत कोणाला ब्लॅकमेल केलं नाही. त्या दर्यापूर तालुक्यात माझं नाव विचारून घ्या. एखाद्या जणांना तरी मला कुठल्याही ठिकाणी यानं तीन रुपये खाल्ले माझे.
नाही नाही, तुम्हाला एक सांगा, तुम्ही तुम्ही
हे विशेष नका मला सांगू. तुम्ही मला ब्लॅकमेलर बनवलं चार ठिकाणाहून.
तुम्ही तुम्ही जे जाहिरात टाकता, जाहिरात मागता, जाहिरात नाही दिली लगेच न्यूज एकामागे एक लाव- म्हणजे हे कसं असते, प्रेशराईज करणं होते ना हे.
तुम्ही म्हणजे प्रेशरच काय ते करून राहिलो तुम्हाला.
आज सरकारी कर्मचाऱ्याला एखाद्या प्रेशराईज करणं योग्य आहे का तुम्हाला वाटते का हे?
मला सांगा, जाहिराती तुम्हाला मागितले, आमचं काम आहे दादा, आम्ही पत्रकार आहोत, आमचे पोटं आहेत. प्रत्येकाला जाहिराती मागणं आमचं काम आहे.
जाहिरात जे असते ना, हे प्रायव्हेट प्रतिष्ठान जे राहतात त्यांना तुम्ही मागायला पाहिजे.
तसं नसते साहेब. या ठिकाणी तुम्ही कार्य करून राहिले, प्रत्येकाला आमची जाहिरात मागणं आपले कर्तव्य आहे.
सरकारी व्यक्तीला, कोणत्याही सरकारी व्यक्तीला जाहिरात नाही मागायला पाहिजे. हा नियम माहिती आहे का तुम्हाला?
आणि हे आता झालं रेकॉर्डिंग. तुम्ही आता स्वखुशीनं तुम्हाला कुठे रिपोर्ट द्यायचा माझ्या नावाचा, कुठं गुन्हे दाखल करायचे आहेत करून घ्या स्वखुशीनं. धन्यवाद.
नाही, तसं काही नाही आहे.
नाही नाही, तसंच करा. हे माझं आता मी रेकॉर्डिंग आहे माझी, मला जिथपर्यंत पोहोचायची मी तिथपर्यंत पोहोचवतो. मला कोणाकोणाचे फोन आले, कोणाकोणाचे त्याचेही नाव सांगतो त्यात.
हं.
ठीक आहे.
हम्म. नाही, तसं काही नाही आहे.
हो, काही विषय नाही. ठीक आहे, आता धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.
तसं काही एवढं काही तुम्हाला असं रागावण्याचं काही कारण नाही आहे.
नाही नाही, काही विषय नाही.
हं?
तुम्ही आता कुठं कुठं जायचं आहे तुम्हाला, कोणाकोणाला फोन लावायचे लावा, मला जे करायचं मी करतोच आता.
हं. हं. हं.